नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरन्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या कैरीचे सीझन चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये उन्हातून बाहेरून आल्यावर थंड काहीतरी प्यायचे वाटते, तर व्हिटॅमिन सीने भरपूर असे हे थंड कैरीचे पन्हे तुम्ही करू शकतात. चला तर मग लगेच सुरुवात करूया कैरीचे पन्हे बनवण्यासाठी. इथे मी 3 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. आता ह्या 3 कैऱ्या शिजवून घ्यायच्या आहे. तर मी एका कुकरमध्ये ह्या 3 कैऱ्या घातल्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता याच्या 2 किंवा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता कुकर थंड झाला आहे, तर ह्या कैऱ्या शिजल्या आहे. आता ह्या कैऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. कैरी मस्तपैकी ही शिजली आहे. तशा प्रकारे मी ह्या कैऱ्या काढून घेतल्या. आता या कैऱ्यांना थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्या आहेत आता या कैऱ्या, तर मी याचे साल काढून घेते. एका सुरीने मी अशी कट मारते मध्यभागी आणि याचा गर काढून घ्यायचा आहे. तर आता इथे मी पहिले हे साल काढते. हे साल असं सहजतेने निघतं, कारण कैरी ही शिजवलेली आहे. तसंच आता या कैरीमध्ये हा जो बाटा असतो त्याचा गर चमच्याने काढून घ्यायचा आहे. तसंच कैरीच्या सालीला पण गर लागलेला असतो, तो त्याचा पण गर काढून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकतात हा 3 कैरीचा मी इतका गर काढून घेतला आहे. अशा प्रकारे मी बाठाचा गर काढला आहे. तर आता हा जो काही गर आहे हा 1.5 कप भरला आहे माझा. आता इथे एक बाऊल घेते आणि ह्या बाऊलमध्ये हा गर काढून घ्यायचा आहे. आता हा जो काही गर आहे हा असा एकदम जाडसर आणि घट्टसर असा आहे. आता यामध्ये साखर नाही तर तुम्ही गूळसुद्धा घालू शकतात. तर आज मी इथे गूळ घालणार आहे. तर आता हा गर आहे तो 1.5 कप होता, तर त्यासाठी मी गूळ पण 1.25 कप असा घातला आहे. गूळ इथे मी खिसून घेतला होता आणि हा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे मिक्स करायचा आहे. साधारणतः 5 मिनटं हा असा ढवळत राहायचा आहे, तर हा गूळ त्याच्यामध्ये चांगला मिक्स होऊन जातो. गुळातला पाणी सुटतं त्याच्यामध्ये. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मी पाणी न घालता हे वाटून घेते. इथे मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं जाडसर ठेवू शकतात हे मिश्रण.
तर इथे हा गर जो आहे तो वाटून घेतला, त्यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच अगदी चिमूटभर इथे मी मिरे पावडर घातली आहे, त्याने चव खूप छान येते पन्ह्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं कैरीचं पन्हं तयार झालं आहे. आता इथे आपण पन्हं बनवून घेऊया. इथे मी ग्लासमध्ये थोडासा बर्फ टाकते, त्यामध्ये 2 चमचे कैरीचं पन्हं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कैरीचं पन्हं घेऊ शकता, जो बनवलेला गर होता तो. तर इथे हे कैरीचं पन्हं थंडगार असं तयार झालं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.